नमस्कार, M S chapter G केवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक एक, मौर्य वंशाचा संस्थापक कोण आहे? ऑप्शन आहे ए चंद्रगुप्त मौर्य, बी अशोक, सी बिंदुसार आणि डी अजातशत्रू. प्रश्नाचे उत्तर आहे ए चंद्रगुप्त मौर्य. प्रश्न क्रमांक दोन, जालियनवाला बाग हत्याकांड कधी झाले? ऑप्शन आहे ए एकोणावीसशे एकोणतीस, बी एकोणावीसशे एकवीस, सी एकोणावीसशे एकोणावीस आणि डी एकोणावीसशे एकतीस. प्रश्नाचे उत्तर आहे सी एकोणावीसशे एकोणावीस. प्रश्न क्रमांक तीन, भारताचे स्वातंत्र्य कधी घोषित झाले? ऑप्शन आहे ए सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास, बी अठ्ठावीस एप्रिल एकोणावीसशे अठ्ठेचाळीस, सी दहा मे एकोणावीसशे सत्तेचाळीस आणि डी पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बघा डी पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस. प्रश्न क्रमांक चार, मुघल साम्राज्याचे संस्थापक कोण होते? ऑप्शन आहे ए हुमायून, बी बाबर, सी अकबर आणि डी शहाजहान. आपल्या प्रश्नाचे उत्तर आहे बघा बी बाबर. प्रश्न क्रमांक पाच, गुप्त वंशाचा सर्वात मोठा सम्राट कोण होता? ऑप्शन आहे ए चंद्रगुप्त दुसरा, बी स्कंदगुप्त, सी समुद्रगुप्त आणि डी कुमारगुप्त. प्रश्नाचे उत्तर आहे बघा सी समुद्रगुप्त. प्रश्न क्रमांक सहा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केव्हा झाली? ऑप्शन आहे ए अठराशे पंच्याण्णव, बी अठराशे पंच्याऐंशी, सी एकोणावीसशे पाच आणि डी एकोणावीसशे पंधरा. प्रश्नाचे उत्तर आहे बी अठराशे पंच्याऐंशी. प्रश्न क्रमांक सात, अशोकाच्या काळात कोणते युद्ध लढले गेले? ऑप्शन आहे ए पानिपतची लढाई, बी तराईमची लढाई, सी कलिंगचे युद्ध आणि डी हैदर अलीचे युद्ध. प्रश्नाचे उत्तर आहे सी कलिंगचे युद्ध. प्रश्न क्रमांक आठ, ताजमहाल कोणी बांधला? ऑप्शन आहे ए शहाजहान, बी अकबर, सी हुमायून आणि डी बाबर. प्रश्नाचे उत्तर आहे ए शहाजहान.
प्रश्न क्रमांक नऊ, स्वातंत्र्य सेनानी भगतसिंग यांचा मृत्यू केव्हा झाला? ऑप्शन आहे ए दहा जून एकोणावीसशे सत्तेचाळीस, बी बारा जुलै एकोणावीसशे सत्तेचाळीस, सी तेवीस मार्च एकोणावीसशे एकतीस आणि डी एक जानेवारी एकोणावीसशे सत्तेचाळीस. प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बघा सी तेवीस मार्च एकोणावीसशे एकतीस. प्रश्न क्रमांक दहा, अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे नेतृत्व दिल्लीत कोणी केले? ऑप्शन आहे ए नानासाहेब, बी बहादूरशाह जफर, सी राणी लक्ष्मीबाई आणि डी तात्या टोपे. प्रश्नाचे उत्तर आहे बी बहादूरशाह जफर. प्रश्न क्रमांक अकरा, भारतीय संविधानाचे मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? ऑप्शन आहे A doctor Babasaheb Ambedkar, B Mahatma Gandhi, C Jawaharlal Nehru आणि डी सरदार पटेल. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बघा ए डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक बारा, कोणत्या युरोपीय देशाने भारतात सर्वप्रथम वसाहत स्थापली? ऑप्शन आहे ए इंग्लंड, बी पोर्तुगीज, सी डच आणि डी फ्रेंच. प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बघा बी पोर्तुगीज. प्रश्न क्रमांक तेरा, काकोरी कटाची घटना कोणत्या वर्षी घडली? ऑप्शन आहे ए एकोणावीसशे एकोणावीस, बी एकोणावीसशे एकतीस, सी एकोणावीसशे पंचवीस आणि डी एकोणावीसशे बेचाळीस. या प्रश्नाचे उत्तर आहे बघा सी एकोणावीसशे पंचवीस. प्रश्न क्रमांक चौदा, कोणार्कचे सूर्यमंदिर कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन आहे A Gujarat, B Madhya Pradesh, C Rajasthan आणि डी ओडिशा. प्रश्नाचे उत्तर आहे बघा डी ओडिशा. प्रश्न क्रमांक पंधरा, भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण होत्या? ऑप्शन आहे A Sarojini Naidu, B Vijayalakshmi, C Indira Gandhi आणि डी सुषमा स्वराज. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बघा सी इंदिरा गांधी. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा.